21 दिवसापासून चिखली तालुक्यामध्ये रेल्वे लोक आंदोलन समितीचं आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन कशासाठी? तर खामगाव जालना जो रेल्वे मार्ग आहे तो झाला पाहिजे. रेल्वे लोक आंदोलन समिती गेल्या 15 ते 20 वर्षापासून यासाठी सातत्याने भांडत आहे, परंतु नुसत्याच घोषणा शासनाकडून होतात. मध्यंतरी गेल्या 1-2 आठवड्यापूर्वी आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय इथं आले होते आणि त्यांनी इथे 50% हिस्सा जो आहे राज्य शासनाचा तो देऊ केला होता, परंतु त्यावर कुठलीही अद्यापपर्यंत मंजुरात झालेली नाही. आमची या शासनाला एकच मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर जी 50% जो हिस्सा आहे तो मंजूर करावा आणि त्या संदर्भात निर्णय तातडीने घ्यावा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आम्ही तोंडाला काळं फासून रेल्वे लोक आंदोलन समितीला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या गेल्या अनेक दिवसापासून या रेल्वे संघर्ष समितीचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, पण अजूनही प्रशासनानं शासनानं त्यांच्या आंदोलनाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही. ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन जरी करत असले तरी या जिल्ह्यातल्या सर्व गावगाड्यातल्या सर्व लोकांची इच्छा आहे की खामगाव जालना रेल्वे मार्ग हा मार्गी लागला पाहिजे. इंग्रज काळापासून धुळखात पडलेला मार्ग अजून सुद्धा धुळखात पडलेला आहे, तो मार्गी लागत का नाही? खासदार प्रतापराव जाधव साहेबांनी केंद्र सरकारकडे सातत्यानं ती मागणी रेटून DPR मंजूर करून घेतला, 50% रक्कम मंजूर झाली. आता चेंडू हा राज्य शासनाच्या कोट्यात आहे. राज्य शासनाची संमती सुद्धा आहे. ते म्हणतात की आमचं काही हरकत नाही. हरकत नाही तर नेमकं घोडं अडलं कुठं? तुम्ही मंजुरात का देत नाही? त्या ठिकाणी आता आचारसंहिता लागतायत. तात्काळ कुठंतरी कॅबिनेट घेऊन मंत्रालयात बैठक घेऊन त्यांनी हरकत नाही तर मग हा 50% त्यांच्या वाट्याचा जो हिस्सा आहे तो त्या ठिकाणी मान्य केला पाहिजे, त्या प्रस्तावाला मंजुरी दिली पाहिजे. आणि आमचा हा अतिशय जिल्ह्याच्या जिव्हाळीचा विषय असलेला, अतिशय महत्त्वाचा विषय असलेला खामगाव जालना रेल्वे मार्ग त्या ठिकाणी मार्ग लावला पाहिजे. आज आम्ही काळं तोंड करून याच्यासाठी आलोय की आम्हाला शासनाला सांगायचंय, राज्य शासनाला सांगायचंय की आम्ही कार्यकर्ते लोक आहोत. या ठिकाणी या रेल्वेचं अतिशय काळं पांढरं झालेलं आहे या रुळाचं, या प्लॅनचं कितीतरी दिवसापासून. आणि उद्या तुमच्या आमच्या सगळ्याच्या तोंडाला या ठिकाणी राज्यकर्त्याच्या तोंडाला असंच काळं ते पब्लिक लावल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी दखल घेऊन तात्काळ तुम्ही हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी खामगाव जालना रेल्वे मार्ग मार्गी लावला पाहिजे.